श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण महिन्यात करा हे उपाय, घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. परमपूज्य गुरुमाऊलींचे हितगुजामधील काही अमृतकण. श्रावण महिन्यात प्रत्येक गुरुवारी हे उपाय केल्याने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. श्रावण महिन्यात येणारा गुरुवार विशेष मानला जातो. शास्त्रानुसार भगवान विष्णूचा उपासक श्री शिव आहे आणि शिवाचा उपासक श्री विष्णू आहे. अशा स्थितीत श्रावण महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजा केल्याने भगवान शिव आणि भगवान विष्णू या दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक गुरुवार तुम्ही हे उपाय करू शकता. 1. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरुची स्थिती अशुभ असेल तर श्रावणाच्या गुरुवारी भगवान भोलेनाथाची पूजा केल्याने गुरुची स्थिती सुधारण्यास सुरुवात होते. श्रावणाच्या गुरुवारी पूजा पद्धत आहे. गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो, तर श्रावण महिना भगवान भोलेनाथाला समर्पित आहे. म्हणूनच श्रावणाच्या गुरुवारी भगवान शंकरासोबत भगवान विष्णूंचीही पूजा विधिपूर्वक करणे गरजेचे आहे. या दिवशी पिवळे रंग जास्तीत जास्त वापरावेत. पिवळा किंवा हिरवा रंगाचे कपडे परिधान करावेत व देवाची पूजा करावी. 2. या दिवशी उगवत्या सूर्याला हळद मिसळलेले पाणी अर्पण करावे. यानंतर तुळशीच्या माळा व चंदनाच्या माळेने भगवान विष्णूचा एक तरी जप करावा. भगवान विष्णूचा कोणत्याही साध्या मंत्राचा जप अवश्य करावा. मंत्र खालीलप्रमाणे: ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणा किंवा श्रीमन नारायण नारायण हरी हरी. या श्रावणाच्या गुरुवारी जप करावा. नारायण कवच, विष्णू सहस्रनाम आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या दिवशी शिवचालिसा पाठ केल्याने किंवा शिवाच्या मंत्राचा जप केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. 3. गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील गुरु बलवान होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी दूध, दही टाकून देऊ नयेत. विशेषतः या वस्तू कधीच टाकून देऊ नयेत. या वस्तू गायीपासून प्राप्त होतात, म्हणूनच या वस्तू ह्या लक्ष्मी स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कोणासही देऊ नयेत. 4. या दिवशी अनेक लोक भगवान विष्णूचे नावाने उपवास ठेवतात आणि सत्यनारायणची कथाही वाचली जाते. श्रावणाच्या गुरुवारी सत्यनारायणची कथा अवश्य वाचावी. 5.
गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद घालून त्या पाण्याने आंघोळ करा. हा उपाय दर गुरुवारी करावा. त्याचा परिणाम काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल. 6. गुरुवारी घर पुसू नका किंवा साफसफाईचे काम काढू नका. तसेच गुरुवारच्या दिवशी चुकूनही केळीचे सेवन करू नका, कारण या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे केळीला इजा पोचवू नये. 7. गुरुवारी अनेक नियमांचे पालन केले जाते. या दिवशी हे उपाय केल्याने तुमचे आयुष्य बदलू शकते. 8. गुरुवारी पिवळे कपडे घालावेत आणि जेवणात देखील पिवळ्या पदार्थांचा समावेश करावा. या दिवशी स्वयंपाक करताना पिठामध्ये चिमूटभर हळद अवश्य घालावी. 9. गुरुवारच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून भगवान सत्यनारायणची कथा वाचावी. सकारात्मक फळाची प्राप्ती होते. 10. गुरुवारी देवगुरु बृहस्पती यांना गूळ अर्पण करावा. असं केल्याने गुरुग्रह मजबूत होतो आणि मंगळ तसेच सूर्यग्रह देखील सकारात्मक प्रभाव देतात. त्यामुळे गुरुवारी गूळ अवश्य अर्पण करावा. 11. जे लोक जीवनात प्रगती करू इच्छितात अशांनी गुरुवारच्या दिवशी कोणत्याही मंदिरात 800 ग्राम गहू तेवढ्याच प्रमाणात गूळ दान करावा. असं केल्याने लवकरात लवकर जीवनात फरक दिसू लागतील. 12. गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. भगवान विष्णूची उपासना नेहमी माता लक्ष्मीसोबत केली पाहिजे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी श्री सुक्तमचे पठण अवश्य करावे. 13. स्नान झाल्यानंतर नारायण आणि लक्ष्मी माता समोर बसून साजूक तुपाचा दिवा लावावा. यासह गूळ आणि हरभरा अर्पण करावेत. तसेच बृहस्पतीची कथा वाचावी. हा उपाय केल्यास पैशाची चणचण भासत नाही. पती पत्नीच्या नात्यात मधुरता येते. 14. तळ हातावर गुरुपर्वताच्या ठिकाणी भगवान बृहस्पतीचे स्थान मानले जाते. या ठिकाणी पूजा करताना हळद लावावी व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा.
15. गुरुवारी सायंकाळी सूर्यास्तानंतर केळीचे झाड असलेल्या ठिकाणी मातीमध्ये 5 किंवा 1 रुपयाचे नाणे ठेवावे. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी माता वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. 16. गुरुवारी पिंपळाचे पान गंगाजलाने धुवून त्यावर ओम श्री श्री नमः लिहावे. पूर्ण सुकल्यानंतर हे पान आपल्या पर्समध्ये ठेवावे. यामुळे पैशाची चणचण दूर होते. ज्या व्यक्तीला श्रीमंत व्हायचे आहे आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळवायची आहे त्यांनी गुरुवारी गुळाचा उपाय अवश्य करावा. यासाठी लवकर उठून आंघोळ करून केळीची झाडेची पूजा करावी व मुठभर भिजवलेल्या हरभऱ्याची डाळ व गुळाचा नैवेद्य केळीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करावा. हा उपाय 7, 5 किंवा 9 गुरुवार करावा. यानंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल दिसू लागतील. तसेच खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा करावा. यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल. 18. घरात प्रत्येकाने किमान एकदा तरी ऐक्यमंत्राचे वाचन करावे. कुटुंबातील ताणतणाव, मतभेद मिटण्यास व कुटुंब एकत्र ठेवण्यास हा मंत्र पुरेसा आहे. 19. रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर महामृत्युंजय मंत्र, रुद्र तसेच शिवमहिम्न स्तोत्र, कालभैरव अष्टक स्तोत्र यांनी अभिषेक करावा. ते तीर्थ कुटुंबातील सर्वांनी घ्यावे. 20. वर्षातून एकदा कुलदेवतांचा एकदा तरी मान सन्मान अवश्य करावा. 21. सूर्योदयाच्या वेळी गुरुवारच्या दिवशी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत. यामुळे भाग्योदय होतो. 22. कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकात मिसळून रोज उपवर मुलीला लावण्यास सांगावे. मुलीचे लग्न लवकर सुयोग्य ठिकाणी जुळते. 23. साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य दररोज 3 वेळा हनुमान चालिसा पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. तसेच प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल खूप कष्ट करून अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल त्यांनी भौमप्रदोष व्रत अवश्य करावा. गुरुपुरुषामृत योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे. यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतील. ज्या पुरुषाचे लग्न जुळत नसेल त्याने सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्राचा रत्नहिरा धारण करावा, कारण शुक्र विवाहाचा सुखाचा कारक आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्य खूप लवकर पूर्ण होते. उगवत्या सूर्यावर दररोज 1 मिनिट त्राटक करावे. डोळ्यातील तेज निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेत डोळ्यात नजर देताच ती व्यक्ती वशीभूत होते. 27. मुलांनी अभ्यास करावा, संस्कारी बनावं यासाठी नवनाथ भक्तिसागर या ग्रंथाचे 5वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर आई वडिलांनी अवश्य वाचावा. मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. 28. संकटकाळात शक्यतो सफेद वस्त्र परिधान करावे. किमान पांढरा रुमाल तरी जवळ जवळ बाळगावा आणि रोजच स्नानानंतर गीतेतील 9वा अध्याय वाचावा. यामुळे तुमचे संकट सौम्य बनतात. 29. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना श्री गजानन जय गजानन हा मंत्र म्हणत गणपतीला 108 दुर्वा वाहाव्यात. त्यातील 4-5 दुर्वा खिशात ठेवून कामाला जावे. यामुळे गणपती बाप्पा तुमच्या कार्यातील विघ्न दूर करतात व तुमचं काम यशस्वी होतं. 30. रोज आंघोळ केल्यानंतर एका फुलाला कुंकू वाहून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला अर्पण करावेत. यामुळे मनोवांछित गोष्टी घडून येतात, मनातील इच्छा पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुमाऊली चरणार्पण मस्तू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा.